बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी महाराष्ट्रामध्ये रस्त्याची जाळी विणण्यास सुरुवात केली आहे. त्यामध्ये एक समृद्धी महामार्ग हा पूर्णत्वास येत आहे. दुसरा म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. वर्धा पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा पत्रादेवी देखील असा होऊ घातला आहे, जो शेतकऱ्यांची मागणी नसताना देखील होणार आहे. मग गेले 40 वर्ष स्थानिक ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांनी मागणी करूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील घोटगे सोनवडे घाटाचा 13 किलोमीटरवर रस्ता का होत नाही, हाच प्रश्न आता सर्वसामान्य विचारत आहेत.
आज जवळजवळ 40-50 वर्ष हा विषय, 40-50 वर्ष घाटाचा विषय चालू आहे सर.
कशें न्ही आमचो कांय निर्णय घेतलो तर आमी येतले न्ही, ते विशय नाही.
नाटेकर सरांनी अनेक आंदोलनं केली, पण अजूनपर्यंत प्रत्येक जण सांगतो की 6 महिन्यां होणार, वर्षां होणार. आता 40-50 वर्ष त्याच्यात गेली. आणि जर समजा याच्यावर काय लवकर नाही झालं तर तीव्र सर्वपक्षीय आंदोलन उभं करणार. त्याच्यावर म्हणजे त्याच्यात जवळजवळ 2-3 किलोमीटर वाढतंय असं म्हणतात. पहिला का रद्द झाला हा पण प्रश्नच आहे.
माझं नाव विकास मंगेश सदरे, घोडगे बाजार. आमचा घाट रस्त्याचा या मार्गाचा प्रश्न आहे. बरीच वर्ष पुस्तक पडलेलं आहे आणि बरेच वर्ष प्रयत्न करून म्हणजे नेमकं त्या ह्याला थांबण्यासाठी कुठलं कारण आहे काय ते माहीत नाही. ते लवकरात लवकर व्हावं अशी आमची इच्छा आहे आणि याच्यासाठी आमची भरपूर जमीन वगैरे सुद्धा गेलेली आहे. अजून त्याचा मोबदला पण आम्हाला मिळालेला नाही. तो मोबदला सुद्धा आम्हाला लवकरात मिळावा आणि म्हणजे त्या मोबदल्यापेक्षा तो घाट होणं आम्हाला महत्त्वाचं आहे. आणि काय सर?
हा सोनवडे कोल्हापूर घाट, घोडगे सोनवडे कोल्हापूर घाट रस्ता जो पूर्वी करण्यात आला तो हा इथे रस्ता शेवटला आणि आता हा रस्त्याने ह्या रस्त्याने पूर्वीच्या अलाइनमेंटने अवजड वाहतूक होणार नाही आणि त्याला जास्त चढाव असल्यामुळे अवजड वाहतूक होणार नाही असं शासनाच्या मार्फत त्यांना सांगण्यात आलं. आणि त्यासाठी आता नवीन जी अलाइनमेंट करण्यात आलेली आहे ती पॅरलल ह्याच रस्त्याला खालच्या बाजूने आहे. त्यासाठी त्या सोनवडे गावातील सर्व शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे ती जमीन त्यांना दिलेली आहे. आणि आता सर्व शेतकऱ्यांचं आणि संघर्ष समितीचं म्हणणं आहे, हा जर रस्ता येणाऱ्या 100% लोकांना खात्री आहे की येणाऱ्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या दरम्यान ह्या रस्त्याला सुरुवात होईल आणि जर नाही झाली तर घाट रस्ता संघर्ष समितीच्या वतीने आम्ही आमच्या सर्व लोकप्रतिनिधींना पुन्हा तीव्र आंदोलन करून त्यांचं लक्ष या ठिकाणी वेधून अशी हा कसा घाट रस्ता मार्गी लागेल. कारण एक इथलं ग्रामस्थ म्हणून सांगायचं म्हटलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे सर्व कोल्हापूरला म्हणजे पश्चिम महाराष्ट्राला जोडणारे जे घाट रस्ते आहेत त्या सगळ्या घाट रस्त्यामध्ये हा सोनवडे कोल्हापूर घाट रस्ता हा सर्वात कमी वळणाचा, कमी वेळेत जाणारा आणि कमी खर्चाचा रस्ता असताना देखील हा कित्येक वर्ष रखडलेला रस्ता आहे. तो मार्गी लावावा, जेणेकरून इथल्या बेरोजगारांना उद्योगधंदा मिळेल, काहीतरी त्यांना व्यवसाय मिळतील. या दृष्टिकोनातून इथल्या शेतकऱ्यांनी गेल्या टायमाला जुन्या रस्त्यासाठी जमिनी दिल्या, आता नवीन रस्त्याही कोणत्या प्रकारचे आडवेडे न घेता लोक देत आहेत, तरी हा रखडतो, त्यामुळे थोडीशी नाराजी आहे. परंतु तरी लोकांना खात्री आहे आणि लोक उत्स्फूर्तपणे त्याला सहकार्य करतायत. परंतु तो हा रस्ता नाही झाला तर निश्चितपणे शासनाला त्याचा जाब लोक विचारतील, अशा मानसिकतेमध्ये लोक आहेत आणि हा रस्ता होईल अशी खात्री देखील आहे. म्हणून पुन्हा एक शासनाला आणि सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की याकडे खास बाब लक्ष देऊन आपण हा मार्गी लावावा.
नमस्कार. घोडगे सोनवडे घाट रस्त्यासाठी अनेक मीटिंग झालेल्या आहेत. सातत्याने मी ह्या विषयामध्ये मीटिंग घेत आलेलो आहे. अनेक अधिकारी स्तरावर झालेले आहेत आणि 1.5-2 महिन्यापूर्वी जेव्हा सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री शिवेंद्रराजे भोसले साहेब जेव्हा सिंधुदुर्गात आले होते आढावा बैठकीसाठी, आणि त्या आढावा बैठकीमध्ये पण मी हा विषय त्यांच्यासमोर ठेवला होता. अतिशय सकारात्मकतेने त्यांनी मागच्या 1.5-2 महिन्यामध्ये आम्हाला सहकार्य केलं. अनेक स्तरावर मिटिंगा झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर आम्ही या कामाची सुरुवात करू एवढं मी तुम्हाला 100% खात्री देतो. आणि मागच्या 10 वर्षामध्ये अनेक DPR का बदलले गेले, त्याच्यामध्ये अनेक टेक्निकल सँक्शन का मार्गी लागले नाहीत, त्या विषयामध्ये मी जाणार नाही, मी कोणावरही टीका करणार नाही. हे खरं तर अडचणीचं कसं होईल हे मागच्या 10 वर्षामध्ये तेवढंच काम झालं, पण आता ती सगळी अडचण आम्ही लांब केलेली आहे, दूर केलेली आहे. लवकरात लवकर हा रस्ता लोकांसाठी कसा उपलब्ध होईल, त्याची सुरुवात कशी होईल याच्यासाठी आम्ही काम करतोय. अधिकारी चांगले रिस्पॉन्स देत आहेत, चांगलं त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करतायत आणि म्हणून लवकरात लवकर हा विषय मार्गी लागेल ही माझ्या मनामध्ये शंका नाही. धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.